Khanapur Atpadi मतदारसंघातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडवत विट्याचे माजी नगराध्यक्ष आणि माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचे पुत्र वैभव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला रामराम ठोकत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. हा प्रवेश मंगळवारी मुंबईतील प्रदेश कार्यालयात मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात संपन्न झाला. गेल्या काही दिवसांपासून वैभव पाटील हे पक्षातील अंतर्गत घडामोडीमुळे नाराज असल्याची चर्चा होती. जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांकडून सातत्याने डावलले जात असल्याचा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष होता व या निर्णयानंतर वैभव पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय निश्चित केला. त्यामुळे विटा आणि खानापूर आटपाडी मतदारसंघातील भाजपची ताकद वाढणार आहे, असे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. वैभव पाटील यांच्या प्रवेशामुळे स्थानिक पातळीवर भाजपाला मजबूत बळ मिळणार असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड महत्त्वाची मानली जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.